नमस्कार, मी प्रियंका गायकवाड, Pune Prime News मध्ये तुम्हा सर्वांचं स्वागत. राष्ट्रवादी काँग्रेसचे माजी नगरसेवक वनराज आंदेकर याची 1 सप्टेंबरला हत्या करण्यात आली. वनराज आंदेकर याची नियोजन पद्धतीने कट रचून निर्घृण हत्या करण्यात आली. आंदेकर याची हत्या कौटुंबिक, संपत्ती तसेच वर्चस्वाच्या वादातून झाल्याचा संशय व्यक्त केला जात आहे. त्या दृष्टीने पोलिसांकडून तपासही सुरू आहे. या प्रकरणी अनेकांना पोलिसांनी ताब्यात घेतलंय. तर या हत्येमागचा मुख्य सूत्रधार सोमनाथ गायकवाड असल्याचा संशय आहे, त्याची देखील चौकशी सुरू आहे. दरम्यान आंदेकर याच्यावर गोळ्या झाडल्या, त्याचबरोबर त्याच्यावर कोयत्याने देखील वार करण्यात आले. त्याचा शवविच्छेदन अहवाल आता समोर आला आहे. ससून रुग्णालयात झालेल्या शवविच्छेदनाच्या अंतिम अहवालात वनराज आंदेकर याला 2 गोळ्या लागल्याची माहिती समोर आली आहे. तसेच त्याच्यावर 15 नाही तर तब्बल 24 वेळा कोयत्याने वार झाले असल्याचं नमूद केल्याची माहिती समोर आली. तर त्याला लागलेल्या 2 गोळ्यांपैकी एक गोळी नाकावर तर एक गोळी गळ्यावर कंठाजवळ लागल्याची माहिती शवविच्छेदनाच्या अहवालातून समोर आली आहे. तर एक गोळी त्याच्या पॅन्टवर आढळून आली आहे. या हत्या प्रकरणात पुणे पोलिसांनी आतापर्यंत केलेल्या तपासात आरोपींकडून पिस्तूल जप्त करण्यात आल्याची माहिती आहे. ही पिस्तूल आरोपीने मध्य प्रदेशातून आणल्याचा खुलासा देखील समोर आला आहे. या बातमीसह इथे संपतोय, मात्र तुम्ही पाहत राहा Pune Prime News.